कारल्याची भाजी खाण्यासाठी बरेचदा नाकं मुरडली जातात, पण आजचे हे कुरकुरीत कारले फ्राय जर तुम्ही घरी बनवले तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व मागून मागून खातील. अगदी किलोभर कारली सुद्धा कमी पडणार. असं मस्त कुरकुरीत कारलं बनवायचं असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेले दोन साहित्य नक्की वापरा, म्हणजे कारलं मस्त कुरकुरीत बनणार. इथे मी एक पाव ताजी आणि मस्त हिरवीगार अशी कारली घेतलेली आहे. सर्वात आधी आपण कारलं कापून घेऊ. कारलं कापताना कारल्याचा मागचा आणि पुढचा भाग जवळपास अर्धा इंच एवढा कापून घ्यायचा आणि कारलं मध्यभागातून उभं कापून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कारल्याच्या गोल चकत्या न पाडता उभे काप करून घ्यायचे आहेत. कारल्याचे दोन भाग करून झाल्यानंतर कारल्यामध्ये असलेल्या सर्व बिया आपल्याला चाकूच्या मदतीने काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कारल्याच्या बिया काढून घेतल्या तर एक सुद्धा बी त्या कारल्यामध्ये राहणार नाही. इथे कारल्यामधून मी बिया काढून घेतलेल्या आहेत. मी आधी सांगितल्याप्रमाणे कारल्याचे आपल्याला लांब काप करायचे आहेत. कारलं उभं किंवा लांब कापत असताना तुम्हाला जितके पातळ काप करता येणार तितके पातळ करून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता की एक कारलं माझं कापून झालेलं आहे आणि याच पद्धतीने उरलेली सर्व कारली सुद्धा आपल्याला कापून घ्यायची आहेत. सर्व कारली मी कापून घेतलेली आहेत. आता कारलं म्हटलं की कडूपणा तर आलाच. ज्या लोकांना कारलं खूप आवडतं त्यांना थोडंसं कडू असलं तरी सुद्धा चालतं, पण ज्यांना नाही आवडत अशांसाठी त्यातला कडवटपणा थोडासा कमीच करावा लागतो. त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होण्यासाठी यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर इथे मी जवळपास 2 चमचे एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मीठ टाकत असताना थोडंसं जास्तच टाकायचं. मीठ आणि कारलं मस्त चोळून घ्यायचं जोपर्यंत कारलं पाणी सोडत नाही तोपर्यंत. कारल्याने थोडंसं पाणी सोडलेलं आहे. आता या कारल्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि या पाण्यामध्ये सुद्धा हे कारलं 10-15 सेकंद मस्त चोळून घ्यायचं आहे किंवा धुवून घ्यायचं आहे. पाण्याबरोबर कारलं धुवून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की पाण्याचा रंग सुद्धा हलकासा हिरवा हिरवा झालेला आहे. हे सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा याच पद्धतीने कारलं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. इथे परत एकदा 1-2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कारल्याला चोळून घेतलेलं आहे. बरेच जण कारल्याला मीठ लावून थोड्या वेळासाठी ते कारलं बाजूला ठेवून देतात आणि नंतर कारलं पाणी सोडतं, तर या प्रोसेसला थोडासा वेळ जास्त लागतो. मी नेहमी याच पद्धतीने कारलं धुवून घेते. कारलं असं धुतल्यामुळे कारल्यातला कडूपणा हा खूप कमी होतो. 2 वेळ मीठ टाकून आणि 2 वेळ पाणी टाकून हे कारलं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मीठ टाकायची गरज नाही, फक्त भरपूर पाणी टाकायचं आणि 10-15 सेकंद व्यवस्थित चोळून यातलं पाणी सर्व काढून घ्यायचं. आणि तुम्ही इथे बघू शकता की पाण्याचा रंग अजिबात बदललेला नाही. आधी 2 वेळा पाण्याला हलकासा हिरवा रंग आलेला होता. हे पाणी सुद्धा सर्व आपल्याला कारल्यामधून काढून घ्यायचं आहे आणि कारल्यामध्ये राहिलेलं पाणी सुद्धा पूर्ण पिळून घ्यायचं. कारल्यामधलं शक्य तितकं पाणी मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभरच मीठ टाकायचं. कारलं धुण्यासाठी आपण मिठाचा वापर केलेला असल्यामुळे त्याचा थोडासा फ्लेवर कारल्यामध्ये जातोच.
त्यामुळे मीठ थोडंसं जपूनच टाकायचं. नंतर तुमच्या आवडीनुसार तिखट लाल मिरची पावडर टाकायची, अगदी थोडीशी हळद टाकायची, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा यामध्ये गरम मसाला सुद्धा टाकायचा. आपल्याला इथे कारला मस्त कुरकुरीत बनवायचा आहे, तर त्यासाठी पोहे खाण्याचा 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आणि त्याच चमच्याने 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं. या दोन्ही पिठांमुळे कारलं मस्त कुरकुरीत तयार होते. सर्व मसाले आणि पीठ छान कारल्याला चोळून घ्यायचे किंवा व्यवस्थित कोट होणार अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं. तुमच्याकडचं कारलं किती ओलसर आहे त्यानुसार पिठाचं प्रमाण कमी जास्त तुम्हाला लागू शकेल. कारल्याला मसाले आणि पीठ छान लावून झालेलं आहे. कारली तळण्यासाठी मोठ्या आचेवरती तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मसाला कारली थोडी थोडी करून यामध्ये सोडायची. कारली तेलामध्ये सोडल्यानंतर गॅस कुठेही कमी करायचा नाही, तर मोठ्या आचेवरतीच आपल्याला ही कारली मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. कारली तळत असताना गॅस कुठेही कमी केला तर कारली व्यवस्थित कुरकुरीत होणार नाही, उलट कारली मऊ आणि तेलकट होतील. तेलामध्ये कारली सोडून फक्त 15 ते 20 सेकंद झालेली आहेत आणि या कारल्यावरचे बबल्स किंवा बुडबुडे सुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. झाऱ्याच्या मदतीने याला पलटवून घेऊ आणि दुसरी बाजू सुद्धा मस्त कुरकुरीत होऊ देऊ. कारल्याचा एक घाणा तळण्यासाठी जास्तीत जास्त 1.5 मिनिट लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता की कारल्याला मस्त हलका हलका तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी 1 ते 1.5 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता की कारली आपली मस्त कुरकुरीत तयार झालेली आहेत. याला आपण तेलामधून काढून घेऊ. तेलामधून काढत असताना सर्व तेल नितळून घ्यायचं आणि याच पद्धतीने उरलेली कारली सुद्धा आपण पूर्ण तळून घेऊ. इथे तुम्ही तेल बघितलं असेल की मस्त धूर येईपर्यंत गरम केलेलं आहे. कारली तळत असताना तेल जितकं चांगलं गरम असेल तितकेच ते कारली कुरकुरीत तळली जातात आणि लवकर सुद्धा तळली जातात. इथे मी तुम्हाला फक्त एका पावाची कारली फ्राय करून दाखवलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही 1 किलो काय 5 किलो कारली फ्राय सुद्धा करू शकता. इथे आपला दुसरा घाणा सुद्धा तळून झालेला आहे. इथे आपली सर्व कारली तळून झालेली आहे. ही कारली फ्राय आपली आणखी जास्त चटपटीत होण्यासाठी अगदी 1 चिमूट भरून यावरती चाट मसाला भुरभुरायचा. कारली हलकीशी तिखट असेल ना तर खूप छान लागते, त्यामुळे यावरती मी अगदी थोडंसं तिखट लाल मिरची पावडर सुद्धा टाकलेला आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि कारलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपली कुरकुरीत कारली फ्राय खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की मस्त कुरकुरीत झालेली आहे. तोडल्यानंतर मस्त चुरा होत आहे, याचाच अर्थ समजून जायचा. ही कारली फ्राय वरण भातासोबत किंवा जेवण करताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.